समाज सुसंघटित करून भारताला परमवैभव प्राप्त करून देणं हेच संघाचं ध्येय. आज दिनांक 5 ऑक्टोबर रविवार रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हदगाव नगरचा विजयादशमी उत्सव स्वामी विवेकानंद प्राथमिक शाळा इथं संपन्न झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला या विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण होत असून स्वाभाविकच त्याचा उत्साह संपूर्ण स्वयंसेवकांमध्ये आहे. संघाच्या या 100 वर्षाच्या प्रवासात संपूर्ण हिंदू समाजाचं आणि स्वयंसेवकांच्या परिवाराचं योगदान महत्त्वपूर्ण राहिलं. समाजाच्या सहकार्यामुळेच हा शताब्दी प्रवास यथोचित झाला. परंतु संघाचं कार्य अविरत अखंडपणे चालणार आहे. मातृभूमीला परमवैभव संपन्न करण्यासाठी सर्वांना सोबत मिळून काम करावं लागणार आहे. संघाच्या पंच परिवर्तनातून समाज परिवर्तन आपल्याला घडवून आणायचं आहे, असं वक्तव्य उत्सवाचे प्रमुख वक्ते आत्माराम बावस्कर यांनी यावेळी केलं. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर सौ जयश्री पवार योगतज्ञ व श्री जगदीश तावडे जिल्हा कार्यवाह उपस्थित होते. उत्सवाच्या सुरुवातीला हदगाव नगरातून संघाचं संघोष पथसंचलन झालं व उत्सवाचा समारोप स्वामी विवेकानंद प्राथमिक शाळा या ठिकाणी झाला. उत्सवातील प्रमुख वक्ते आत्माराम बावस्कर म्हणाले, पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली ते भारताला पुन्हा परमवैभव संपन्न करण्यासाठी. हिंदू समाज आपलं सत्व विसरल्यामुळे परकीय आक्रमणाने आपलं अतोनात नुकसान केलं. इस्लामिक आक्रमकांनी हिंदू अस्मितेवर घाला घालण्याचा प्रयत्न केला, तर ब्रिटिशांनी येथील पूर्ण समाजात भेद निर्माण करून आपापसात भांडण लावण्याचं कारस्थान रचलं. त्यामुळे पुन्हा आपला समाज गुलामगिरीत जाणार नाही आणि परस्परात एकता व समरसता राहील यासाठी संघानं मागील 100 वर्ष विविध प्रकारे कार्य केलं. येणारा काळ अनेक आव्हानांनी भरलाय, त्यासाठी समाजात एकजूट राहणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी संघानं सांगितलेली पंचपरिवर्तन आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करू. संपूर्ण जग भारताकडे आशेने पाहतंय, त्यासाठी आपल्याला कटिबद्ध व्हायचं आहे. संघ कार्य हे ईश्वरीय कार्य आहे. यामध्ये स्वयंसेवकासोबत त्याचे परिवार, समाजातील सज्जन शक्ती, माता भगिनी अनेकांचं योगदान राहिलंय, असं ते म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येनं गणवेशधारी स्वयंसेवक नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान कदम, Tej Marathi news, Hadgaon, Nanded.